माढा लोकसभेचा तिढा गुंततच चाललेला असताना आता एक नवीन राजकीय भूकंपाने माढा लोकसभा मतदारसंघ हादरून निघालाय. नुकतेच राष्ट्रीय काँग्रेसच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेले रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे काँग्रेसलाच हात दाखवत भाजपची वाट धरत असल्याचे वृत्त विश्वसनीय सूत्रांकडून कळतेय. पुढील 2 दिवसात रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीने संजय शिंदे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपचा उमेदवार कोण असणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र आज रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे जाहीर केल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. रणजीतसिंह नाईक निंबाळकरांच्या भाजप प्रवेशानंतर माढा मतदारसंघातून त्यांना भाजपची उमेदवारी मिळणार का, अशी चर्चा सध्या राजकीय गोट्यात चालू आहे.